रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला भेटते की ईश्वरीचे बाबा आणि एक गृहस्थ बोलत असतात. ते म्हणत असतात की आमच्या मुलासाठी एखादी समाजसेवा करणारी मुलगी असेल तर आमच्यासाठी उत्तमच होईल. तुमच्या बघण्यामध्ये असेल तर आम्हाला नक्की सांगा. त्यावरती ईश्वरीचे बाबा म्हणतात, हो हो आम्ही नक्की सांगू. तर आत्याला खूप हसू येत असतं. ते गृहस्थ गेल्यानंतर हा राकेश फोनमध्ये पाहत म्हणतो की यांना गुंडाळणं आता सोपं आहे. माझ्या नाटकातला आता हा पहिला प्रयोग यशस्वी पार झाला. तर इकडे गुंड ईश्वरीच्या घरी आलेले असतात जागेचा हप्ता भरण्यासाठी. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, तुम्ही इथून निघून जावा. परंतु ते जात नसतात. ते म्हणतात पाच मिनिटात हे रिकामं करून हवं आहे. इतक्यात अर्णव तिथे येतो आणि ईश्वरीच्या मदतीला आता नेहमीप्रमाणे अर्णव आलेला असतो. त्याला पाहून ती म्हणते की आता मजा येणार, या सर्व गुंडांना आता अर्णव सरच पाहून घेतील. तर गुंड हे एकमेकांकडे पाहत असतात. ती म्हणते आता होणार मारामारी. अर्णव सर तुम्ही अगदी वेळेवरती इथे पोचलेला आहात.